शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर येथे पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांना थेट प्रवेश. स्कूल ऑफ अर्थ सायन्सेस मध्ये MSc applied geology आणि जिओ इन्फॉर्मेटिक्स याकरिता डॉक्टर VP Dhupal यांच्याशी 7588384576 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ सोशल सायन्सेस मध्ये प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व, MA ग्रामीण विकास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, मानसशास्त्र आणि इतिहास याकरिता प्राध्यापक GS Kamble यांच्याशी 9850248094 वर संपर्क साधा. School of languages and literature मध्ये Marathi, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, पाली, प्राकृत आणि कन्नड या विषयांमध्ये MA याकरिता प्राध्यापक GS Kamble यांच्याशी 9850248094 वर संपर्क साधा. School of performing arts and fine arts मध्ये संगीत, नाट्यशास्त्र, तबला, पखवाज या विषयात MA आणि दृश्यकला शाखेत MVA master of visual arts याकरिता डॉक्टर JD Mashale यांना 9011089862 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटमध्ये ॲडव्हान्स्ड अकाउंटन्सी आणि ॲडव्हान्स्ड बँकिंग या विषयात MCom करिता डॉक्टर RS Mente यांच्याशी 9422458868 वर संपर्क साधा. स्कूल ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये कॉस्मेटिक तंत्रज्ञानात 5 वर्षाचा एकात्मिक MTech doctor AS Lavan यांच्याशी 9921864343 वर संपर्क साधा. School of allied health sciences मध्ये PG diploma in dietetics and nutrition आणि MA yoga याकरिता डॉक्टर AA Ghanwat यांच्याशी 9422370052 या क्रमांकावर संपर्क साधा. स्कूल ऑफ सोशल सायन्सेस मध्ये बी वोक पत्रकारिता आणि जनसंवाद, PG diploma in museology याकरिता प्राध्यापक GS Kamble यांना 9850248094 वर संपर्क साधा. उज्ज्वल भविष्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आपले प्रवेश निश्चित करा.